आज दिनांक 5 जून 2025 रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त ओझर नगर परिषद आणि स्थानिक शाळांच्या संयुक्त विद्यमाने ओझर गावामध्ये एक भव्य प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाचा उद्देश नागरिकांमध्ये पर्यावरण जागृती निर्माण करणे, प्लॅस्टिक निर्मूलन व पर्यावरण संरक्षणाचा संदेश पोहोचवणे हा होता. या प्रभात फेरीमध्ये माधवराव बोरस्ते विद्यालय व विश्वसत्य महाविद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक वृंद तसेच नगर परिषदेचे कर्मचारी यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. झाडे लावा, झाडे जगवा, स्वच्छ हवा, निरोगी जीवन, प्लास्टिक मुक्त भारत अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. फेरीची सुरुवात सकाळी 8 वाजता नगर परिषद कार्यालय इथून झाली. छत्रपती शिवाजी महाराज चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक, बाजारपेठ, बस स्टँड, भगवा चौक, तांबट लेन, माधवराव पैलवान चौक, चांदणी चौक, मिलिंद नगर, महाराणा प्रताप चौक या रस्त्यावर मार्गक्रमण करत पुन्हा नगर परिषद कार्यालय येथे समाप्त झाली. या विद्यार्थ्यांनी पर्यावरण संवर्धनावर आधारित फलक, बॅनर्स व चित्रांच्या माध्यमातून प्रभावी संदेश दिले. तसेच शहरात बाजारपेठ, भगवा चौक, मिलिंदनगर या ठिकाणी नागरिकांना व शालेय विद्यार्थ्यांना पर्यावरण संवर्धनाबाबत शपथ देण्यात आली. शालेय विद्यार्थ्यांमध्ये वृक्ष संवर्धन व जोपासना करण्याची आवड निर्माण व्हावी याकरता विद्यार्थ्यांना लागवडीसाठी वृक्ष भेट देऊन त्यांची जोपासना करण्यास सांगितले. तदनंतर शहरातील पंडित कॉलनी ओपन स्पेस येथे वृक्षारोपण करण्यात आले. या वृक्षारोपण प्रसंगी ओझर नगर परिषद मुख्याधिकारी श्री किरणजी देशमुख, उपमुख्याधिकारी स्नेहा फडतरे, पाणी पुरवठा अभियंता राहुल शिंदे, सहाय्यक नगर रचनाकार रेणुका पाटील, रचना सहाय्यक केयूर राय, सहाय्यक नगर रचनाकार ऐश्वर्या वैरागर, स्थापत्य अभियंता जयश्री मुगल, अविनाश गवळे, ऐश्वर्या सानप, संगणक अभियंता रोशनी मोरे, लेखापाल कृष्णा गांगुडे, अंतर्गत लेखा परीक्षक साधना ढेपले, साधना खराटे, कर निरीक्षक अनिल बोरसे, स्वच्छता निरीक्षक प्रतीक उमरे व नगर परिषद सर्व कर्मचारी तसेच माधवराव बोरस्ते विद्यालयाचे शिक्षक व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी नगर परिषदचे सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
शपथ घेतो की मी या भारत मातेला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईन. मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही. जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला व वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषणमुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन.
जय हिंद.
आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त संपूर्ण ओझरकर नागरिकांना या रॅलीद्वारे आवाहन करण्यात येत आहे. या रॅलीमध्ये आज नगर परिषदेचे सर्व अधिकारी कर्मचारी, माधवराव बोरस्ते विद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थिनी आणि विश्वसत्य विद्यालय ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी या सर्वांच्या माध्यमातून आज सकाळी 8 वाजेपासून ओझर शहरामध्ये रॅली काढण्यात आली. या रॅलीच्या माध्यमातून संपूर्ण ओझरकरांना आवाहन करण्यात येत आहे की पर्यावरणाचं जतन आपण सर्व मिळून करूया. याचबरोबर प्लॅस्टिकचा वापर पूर्णपणे बंद करून या पर्यावरणाचं, या ओझरचं पर्यावरण संवर्धन करू. हा आजच्या रॅलीचा मुख्य उद्देश आहे.